हे गेल्या वर्षीच ठरवलं होतं, ज्या वर्षी 13 ऑगस्टला गेल्या वर्षी मार खाल्ला बकासूरने सेमीला, त्यानंतरच मनात आलं ते पुढल्या वर्षी आपण काय बी करायचं बरं, एक नंबर करायचा. तेव्हापासून ती गोष्ट मनात होती आणि ह्या वर्षी ती माझ्या काळजाने मला देऊन टाकली.
हा,
ते काळीज आहे मा.
ते काळे. नमस्कार, पहिल्यांदा हॅपी बर्थडे इन ऍडव्हान्स.
नमस्कार, धन्यवाद.
काय सांगाल आजचं?
खूप आनंद वाटतोय.
हा, आज म्हणजे एक आनंद खूप चांगल्या लढती बिडती बघायला भेटल्या ना आपल्याला, सगळं मैत्रीपूर्ण झालं.
हो,
मोहित शेठ, काय सांगाल आजच्या म्हणजे?
नाही, सगळे नंदी आपलेच आहे.
हा
काही हार जीत असती, कधी हार असते कधी जीत असते.
हा हा हा,
फक्त ज्या दिवशी जी गोष्ट मनात येते त्या दिवशी ती गोष्ट आपल्याला भेटते.
ते फक्त बकासूर देवच करू शकतो ना.
हो,
मोहित शेठ, मोनू शेठ बद्दल काय बोलाल? कंटिन्यू असेल मोनू शेठ आपल्याकडे.
भाऊ आहे आपला तो.
हा, कारण त्या दिवशी बघितलं मी, तुम्ही सगळे निघून गेला, मला सांगितलं त्याने ड्रॉप कराय, पण बघा आज माणूस इथनं येतो, तुम्ही गेला तर स्वतः एसटीने जातो घरी, आहे की नाही? काय सांगाल मोहित शेठ?
हो, नाही, कंटिन्यू असतात आपल्यासोबत पोरं.
हा
ही आमची 5 भावांची टीम आहे वैयक्तिक.
हा
5 भाऊ म्हणून नाव पाडलेलं आहे टीमला.
हा,
आणि 5 जण कंटिन्यू सारखे हिंडत असतो.
आणि नाव कायम राहणार आहे ना.
हो,
म्हणजे दादा, आता मी मुला घेतली म्हणून अशी, ही तुमची दोघं तिघं जे आहेत का नाही, ही पुढं धरते, ही पण सोपं नाही. मोबाईल दादा काय सांगाल?
नाही आता कसं आहे, या तिघ जण तर कंटिन्यू असतातच.
कंटिन्यू. हा
त्यातलं एक जण खाली सुट्टीला माझ्यासोबत असतो आणि 2 जण वर बैल धरायला असतात.
हा,
आणि बैल लांब नाही जाऊन देणार, बैल लगेच धरणार.
हा, कारण सगळ्यात चपळ काम तीच आहे मोहित शेठ. आतापर्यंत तुम्ही सुट्टीला असता त्यामुळे पुढे कधीच तुम्हाला आतापर्यंत बकासूर बघायला भेटला नसेल ना, कंटिन्यू सुट्टीला असतोय ना.
हो, नाही बघायला भेटला नाही.
आज सगळ्या दुनियाला माहिती आहे, सगळ्या दुनियाचा देव आहे ते का मोहन शेठ. आता
दुनियेसाठी देव आहे, पण आपण त्याचं लय वेगळं नातं आहे, ते अजून महाराष्ट्राला कोणाला कळलं नाही. ते सांगायची गरज नाही, ते आमच्या दोघांनाच माहिती काय आणि काय नाही.
ते फक्त कारण बघतो दोघं कसं असतं, जेव्हा बॉन्डिंग जुळतो मोहन शेठ आहे की नाही. आता आम्ही पण काम करतो प्राण्यांच्यात, मोहन शेठ म्हणून जुळ एक वेळ आपण बोलत पण बसतो प्राण्यांवर, बरं का, खरं आहे की नाही मोहन शेठ?
हो, जेव्हा त्याला भूक लागते, ताण लागते, सगळं कळतं आपल्याला.
अरे मोहन शेठ घ्या की माहिती.
आता बैलगाडी क्षेत्रात असा कुठलाच बैल नसेल बिना दावाचा मागे हिंडतो नुसता.
हा, बघितलं ते मोहित शेठ, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आतापर्यंत तुम्ही कुठलाच बैल नसेल बघितलं, भरपूर बैल झाली एक नंबरात, पण असं एक बी दोरी नसते त्याला, एक बी कासरा नसतं का टाप नसतो, काय नसतं.
हा हा,
मोकळा बैल असतो, जिकडे मी पळन तिकडे पळत सुटणार.
म्हणजे सगळ्यांनाच असं कोट्यावर करतो का तुमचंच बॉन्डिंग वेगळं आहे मोहित शेठ लहानपणापासून पहिल्यामुळे?
नाही नाही, दुसरं कुणाला जवळ येऊन देत नाही जास्त करून. तर
हा हा,
असा मोकळा सोडला की सगळे लांब लांब पळतात.
मोहित शेठ तुमचा पण स्वभाव शांत आहे. आता मला वाटतं आजकाल बोलायला लागला आहे ना मोहन शेठ, काय सांगशील त्याच्याबद्दल?
नाही काय आता.
मोहन शेठ, आता मागाशी आपण बोलत बसलो, आपली थोडीच ओळख आहे मोहन शेठ, पण रॉयल माणूस.
हां, बरोबर.
मोहन शेठ कधीपासून मैत्री आहे? सगळी दुनियाला कळते की बैल पळतोय तेव्हापासून का बैलाच्या आधीपासून?
बैलाच्या आधीपासून थोडी थोडी ओळख होती आणि त्याच्यानंतर मग मामाची माही पहिली मुलीची माही ओळख, मग नंतर मामाची माही, आणि हळूहळू जे घरातलं संबंध झालं तेव्हापासून त्या घरातल्या गतच.
हा, अरे काय सांगितलं मोहित शेठ मामांबद्दल? मामान तर आता एक मोहन शेठ मला वाक्य म्हणले की बरीच नंदी मामांनी मोबाईलवर बसून पैरे केला आहे ना मोहित शेठ, पण तरी बघितलं पण नाही ना प्रत्येक नंदी असं तरी पण राव आहे का नाही?
मग अशी कार्तिकचं नाव घेतलं तिने, है ना?
हो, चांगलं कोण बोलतो तो.
हो हो, तो बी चांगला कोण बोलतोय.
तेच की म्हणजे अचानक गळ्यात आला बकेडॉनच्या नाव सगळं झालं आहे ना. आज मोनू शेठ, तुम्ही आज मोनू शेठ थोडक्यात विचारतो, तुमची टीम मगाशी म्हणली की तुम्ही असं बाहेर पुण्यात गेलं तर लेट जाता का जरा? आता संध्याकाळी लेट जाता का पुण्यात गेलो?
हा हो,
हो, ते लेटच जातो. विषय काय होतो त्याची, सध्या आहे ना फॅन्स फॉलोअर खूप आहेत आणि डायरेक्ट गाडी जरी बघितली ना डायरेक्ट गाडी बिडी थांबवते आता, त्यामुळे आहे ना थोडं लेटच मग लेटच जातो.
हा हा हम्म हम्म मोनू शेठ असं इकडे येताना पण गाडी लय वेळा थांबवली जाते आपली.
लय वेळा मी
आम्ही सकाळी लवकर निघतो.
हा
स्वतः मी गाडी चालवायला असतो, मी आणि वैभव.
हा
मी एवढे फॅन्स फॉलोअर आहेत ना बैलाचे, डायरेक्ट हवेला थांबत्यात बिमत्यात, मग चांगलं वाटतं ते बघून.
हम्म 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 मोहित शेठ म्हणजे आज पुण्यात जसंच कुठं मॉलला बिल्ला फिरायला गेला तरी जाम गर्दी लगेच होती.
मॉलमध्ये बी फोटो बिटो काढायला लगेच फॅन येतात आपले भरपूर.
हा मोहित शेठ एक थोडक्यात जाताना विचारतो, तुम्ही आणि बकासूर मला वाटतंय तुमचा जन्म तिथंच, दोघं एकामेकाला कसं ओळखतो?
नाही, आता त्याचा जन्म माझ्या समोर झालाय, डोळ्यासमोर जन्म झालाय आणि तेव्हापासून त्याला बघतोय आणि तेव्हापासून जे आमचं एक वेगळं नातं आहे, खूप वेगळे, शब्दात सांगू नाही शकत एवढं वेगळे.
बालपणापासून पहिले मोहित शेठ आहे ना त्यांनी. हा हम्म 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 कारण बघतो बॉन्डिंग पण तुमचं पण मोहित शेठ म्हणजे आता कोणी काय बी म्हणू दे आपल्याला त्याचं काही घेणं देणं नाही, पण तुमचं पण एक नातं वेगळं आहे बरं का. जर आता मी जवळ बैल बोलायला लागलं तर मोहित शेठ तुमच्यावर पण म्हणून त्याच्याबद्दल काय बोला, लय वेगळा माणूस आहे.
त्याचा विषय कसा आहे, ते जास्त बोलत नाही. आत्ता आत्ता तरी मी सांगून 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 थोडंफार बाईट द्यायला लागला, नाही तर आमच्यातलं कोणच बाईट देत नाही. आमच्यातलं फक्त एकच वैभव मामा तेवढाच बाईट द्यायचा.
हम्म हम्म
त्या स्वभाव एक असा आहे, एखाद्याला त्याने जीव लावला ना मग एवढं मनापासून लावतो ना, लय मै लय.
हम्म
मला तर कधीच काय कमी करून नाही पडून नाही दिली, मग बार काय माझ्यापेक्षा, पण मला आहे ना लय मोठ्या मोठ्या म्हणजे आपल्या चांगल्या वाईट काळात मला लय साथ दिल्या त्याने.
हम्म हम्म हम्म
मी कधीच कोणत्या गोष्टीला नाही बोललाच नाही, मामा पण आणि हा पण.
म्हणजे असं काही नाही की बैल आहे तेव्हापासून, आधीपासून नाव मनुष्य आपले सगळे प्रेम.
आणि प्रेम एवढं प्रेम आहे ना, म्हणजे रोज कमीत कमी आहे ना ते मला वैयक्तिक तरी त्याचे 10 फोन असतात, मामाचे बी 10 फोन असतात.
हम्म
मी करमत नाही आम्हाला.
हम्म हम्म हम्म
मी थोडं जरी बाहेर कुठं गेलो ना तरी मामाचं कुठं काय मी विचारपूस असते याची बी.
मोहित जीवाभावाची माणसं भेटायला पण का हो म्हणजे लय पुण्य लागतं जुनं आहे का नाही मोहित?
बैलगाडी क्षेत्रात एवढंच कमवलं की माणसाला कमवले, कधी कुठल्या माणसाला वाईट शब्द बोलला नाही, कोणा संग वाद केले नाही. सगळ्यांना आम्ही कायम हसत खेळत, सगळे ड्रायव्हर असतील, गाडा मालक असतील, सगळ्यांसमोर हसत खेळत राहतो.
हम्म हे जशी दिलेलं पुण्य आहे का नाही मोहित शेठ?
हो
मोहित शेठ तुम्ही पण बकासूर लहानपणापासून बघितलं आहे ना गोट्यावर, काय सांगा तुमची आणि मामांची मैत्रीण आधी?
हो, पहिली मोहिलची माई, मग नंतर मामाची.
हा मग तिथनं ओळख होतो.
हो
मोहित शेठ ही सगळी बॅचमेट आहेत का हो तुमच्यावर असे ती बऱ्यापैकी, म्हणजे अजून लय जण असे तुमच्यावरती, म्हणजे तुमचे वर्ग मित्र का आत्ता झालेले नवीन मित्र?
ना, आमचा 40-50 जणांचा ग्रुप आहे, सावकार ग्रुप मुळशी पहिल्यापासून,
बाकडांच्या आधीपासूनच?
हो.
बाका दोनच्या आधीपासून आमचा पहिला सावकार बैल पळत होता ना, तेव्हा आमचा सावकार ग्रुप मुळशी तयार झाला.
हा हा हम्म
मग पोर एवढी आमची एक 40-50 पोर आहे. पण आता कसं आहे, प्रत्येकाला कामं असतात, त्यामुळे सगळ्यांना मैदानावर येता येत नाही.
हम्म हम्म
आता जसं कामानुसार असतं, आज ज्यांना कामं नाही ना ती उद्या मैदानावर निघतात सगळी, ज्यांना कामं आहे ती नाही.
हम्म हम्म तुमच्यात बी कधी वादी वादी होते का मोहिल शेठ कधी कधी अचानक?
काय मित्रा मित्रात भांडणं तर होतातच कंटिन्यू.
पण तरी पहिला सगळे असते ना मोहिल शेठ?
नाही, मग वादविवाद झाले तरी आमचं पण बैलासाठी सगळीजण असतात कायम प्रत्येक मैदानात.
आणि पर्सनल गोष्टी साईडला आहे ना मोहिल शेठ?
हो.
पण मोहिल शेठ, आज जे नाव झाले आता मोनभाऊ, तुम्हाला वाटते मी चिपळूण आलो होतो बकडांसाठी, मोनभाव नव्हती आहे का नाही?
नव्हतं
एक
नव्हते, वैभव
नव्हतं
सांगतो,
मामाना भेट.
वैभव नव्हतं.
चिपळूणला मला वाटतं पोलीस गाडी लागली का मोहिल शेठ, आहे ना?
हो.
एवढं प्रेम आहे ना, त्यांनी फर्स्ट टाइमच बघितलं ना चिपळूणकरांनी.
हो.
त्याच्या प्रेमाबद्दल काय सांगाल?
नाही, लय महाराष्ट्रात एक भारताच्या बाहेर आमचे मार्गदर्शक विनायक शेठ लेंगरे तिकडे दुबईमधून मुलाखती बघा, व्हिडिओ बघतात बैलाच्या.
बरोबर. आता फोन आला.
त्यांचं एवढं बकासूरवरती प्रेम आहे ना, खूप म्हणजे खूप बकासूरवरती प्रेम आहे आणि माझ्यावरती पण खूप प्रेम आहे.
हा. हा. बघितलं मी ते मिठी मिठी मारते भेटले आहे ना आवर्जून.
नाही, मैदानात आले की पहिले भेटायला येतात, कुठे मोईल कुठे मोईल.
मोहिल शेठ, ठीक आहे का नाही? म्हणजे बकासूर काय असतं, म्हणजे मुख्य जनावर फक्त निस्वार्थ प्रेम करायचं का मोहिल शेठ?
हो.
सगळं साध्य होते तुमच्याकडनं बघायला भेटतं आपल्याला.
नाही, आता आपण कुठं असतो, कोण आपल्याला ओळखत नसतं.
हा.
एवढी मोठे मोठे माणसं आपल्याला भेटले ते आपलं बकासूरमुळेच सगळे.
आता आज सगळे थार झाली काय, एकच गाडी घेऊन येतात, थार बीर का घेऊन येत नाही मोहिल शेठ?
नाही, आपल्याला कुठल्या गोष्टीचा गर्व नाही. आपण पहिल्यापासून बैलासोबत आहे. आपण गाडी बिडी द्यायला मजा ती नाही, ती पिकअप मध्ये यायला मजा.
आजपर्यंत आहे ना मी
हा.
बैलासोबत यायला खूप मजा आहे.
सर्व बाकीचे पोरं आहेत ना मोठ्या गाडीत येतात, पण ह्यो मी आणि वैभव आम्ही तिघं
हा. बरोबर. हा.
कंटिन्यू पिकअप मध्येच, मोठ्या गाडीत कधीच नाही.
हो हो, मोहिल शेठ नाहीच मी कधी बैली गाडी आहे ना.
नाही काय आपल्याला गाडीत आवडत नाही जास्त, आपलं घरी फिरायला बिरायला असतं. पण जेव्हा बैल बाहेर काढतो तेव्हा बैलासोबतच असतो.
आणि आवर्जून असा विषय आहे, मोठ्या मोठ्या मैदानात आहे ना आम्ही तर पिकअप मध्येच येतो.
बघितलं मोहिल शेठ आहे ना पिकअप. आता म्हणजे हार ही भानगडच नाही बकासूर का म्हणून पहिला मुद्दा.
नाही
नाही नाही,
चुकून जर का वाद झाली त्यातनं काय शिकता काय नेमकं? आता काय शिकायसारखं पण राहिलं नाही म्हणताय.
नाही, शिकायसारखं काय राहिलंच नाही. कारण का जेव्हा हार होते आपल्याला माहिती, कुठं तरी कुठला तरी बैला सात कमी पडते तेव्हा हार होते. आणि आपल्या बैलावरती एवढा विश्वास आहे की आपला बैल कधी कमी पडला नाही, त्यामुळे आपल्याला हार झालेलं वाईट वाटतच नाही.
हा, त्यामुळे सगळं चालतंय मोहिल शेठ, तुम्हाला पण शुभेच्छा बरं का.
धन्यवाद.
धन्यवाद.